ज्या वेळेला आपण मतदार याद्या काढलेल्या आहेत किंवा आपल्याला अवेलेबल करून दिलेल्या आहेत, पैसे भरून सुद्धा त्या वेळेत उपलब्ध आजपर्यंत होत नाहीयेत, लोक तिथे चकरा मारतात, ही तर परिस्थिती आहेच. परंतु या मतदार यादीतलं एक पान जर बघितलं तर मी प्रभाग क्रमांक 7 मधली आहे, म्हणून मी एक फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते. मेन विषयाला अविनाश बागवे हात घालणारच आहे, परंतु हा एव्हिडन्स आहे. नाव आहे मतदाराचं सिराज शेख. सिराज शेख, सिराजच्या वडिलांचं नाव आहे रशीद शेख, घर क्रमांक 6 जनवाडी, त्याचं वय आहे 45. या सिराजचं मतदार यादीमध्ये नाव आलेलं आहे अशोक शामराव कांबळे, वडिलांचं नाव आहे शामराव कांबळे, घर क्रमांक ओटाघर, वय त्याचं 60 आहे आणि लिंग आहे पुरुष. बंधू आणि भगिनींनो, हा दाहक एव्हिडन्स मी तुमच्या समोर मांडलेला आहे. आता प्रश्न असा आहे, शासनाला मी विचारते किंवा ज्यांनी ही प्रक्रिया राबवली आहे त्यांना हा प्रश्न विचारला जातोय की ह्या सिराजनं त्याची आई कांबळेची नाही किंवा तो मुस्लिम मतदार आहे हे त्यांनी सिद्ध करायचं का? हे काम कोणाचं आहे? मेजर मिस्टेक आहे. धर्म तर बदलला, नाव, आई वडील. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या ह्या मतदार यादीमध्ये थोडीशी चूक होते त्यावेळेला त्याच्या जेंडर सकट ज्या वेळेला हे बदल घडले जातात तेव्हा हे बदल फार गंभीर स्वरूपाचे आहेत. लोक रस्त्यावरती उतरतायत, आंदोलन करतायत, पण तुम्ही आंदोलन करा, आम्ही करायचं तेच करू. त्यानंतर आजचं जर वर्तमानपत्र पाहिलं तर त्याच्यामध्ये असा एक ठळक मथळा दिलेला आहे सर त्याच्यामध्ये की मतदारांकडून अंडरटेकिंग घेतलं जाणार. Why should मतदारांनी तुमच्या चुकीचा म्हणजे तुमच्या पापाचा पाडा क्लिअर करण्यासाठी आम्ही अंडरटेकिंग का द्यायचं? तर अंडरटेकिंग देणं म्हणजे एक्सपेक्टेड नाहीच आहे हे, म्हणजे ही सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही मतदारावर टाकताय. या गोष्टीचा मी निषेध करते. मतदार याद्यांचा घोळ हा तुमच्या माध्यमातून जनमानसांपर्यंत पोहोचावा आणि लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी एवढी एक अपेक्षा व्यक्त करते आणि पुढचा कार्यभार माननीय अविनाशजी बागवे.
आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित झालेले सर्व व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवर आणि आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना सप्रेम नमस्कार. सर्वांना आजच्या या संविधान दिनाच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वप्रथम तर आजच्या या 26/11 जो हल्ला आपल्या देशावर झाला होता त्याच्यामध्ये जे आपले जवान शहीद झाले होते, जे आपले सैनिक मृत्युमुखी पडले होते किंवा जे निरपराध नागरिकांचा बळी गेला होता, या सर्वांना भावपूर्ण सर्वप्रथम तर श्रद्धांजली अर्पित करतो. आजची ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण हेच की महानगरपालिकेने 20 तारखेला जी प्रारूप मतदार यादी जी प्रसिद्ध केली त्याच्या माध्यमातून आमच्या महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांनी, विविध पक्षाच्या शहराध्यक्षांनी, सर्व प्रमुख मान्यवरांनी आयुक्तांकडे 2 दिवसापूर्वी एक निवेदन सादरच केलं त्यांनी की त्यामध्ये की जे आक्षेप त्यांनी की आम्हाला मतदार यादी योग्य पद्धतीत फोटोसहित देण्यात आलेली नाही, अपलोड केलेली नाही, तसेच त्या ठिकाणी की सिंगल व्यक्तींचं त्या ठिकाणी प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल जसं त्यांनी दिलं ॲफिडेव्हिट सहित त्याचा आधार कार्ड आणि हे घेऊन तुम्ही हरकत घेतली पाहिजे असं जे त्यांनी बंधन केले, पक्षातल्या प्रमुख लोकांनी किंवा काही मान्यवर व्यक्तींनी किंवा संस्थांनी, संघटनांनी बल्कमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकसाथ हे द्यायचे नाही, हरकती द्यायचे नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं. नंतर त्यांनी कदाचित त्यात बदल केला की तुम्ही आमच्या निदर्शनास त्रुटी आणून देऊ शकता, परंतु इंडिव्हिज्युअली तुम्हाला ते कंप्लेंट करावी लागेल. ह्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. परंतु काही गंभीर गोष्टींकडे मी आपलं लक्ष वेधण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आपण जर बघितलं की आमचा प्रभाग क्रमांक 22 जो आहे काशीवाडी डायस प्लॉट, ह्या प्रभागामध्ये म्हणजे 73,000 मतदान त्या ठिकाणी आहे. असं असताना ज्या माध्यमातून सगळे दुबार नावं असतील किंवा आमच्या प्रभागांमधले 22 मधले मतदार, काही प्रभाग क्रमांक 26 असेल तुमचं समताभूमी घोरपडे पेठमध्ये, काही प्रभाग क्रमांक 21 मध्ये असेल मार्केट यार्ड त्या ठिकाणी, काही प्रभाग दुसऱ्या प्रभागामध्ये असेल, असे वेगळ्या वेगळ्या आमचे मतदार पलीकडे गेलेत, पलीकडचे मतदार आमच्याकडे आलेत आणि दुबार नावं हे अनेक निवडणुकींमध्ये आपण बघितलं की छोट्या मोठ्या प्रमाणात त्या चुका होत असतात किंवा, परंतु आमचे 73,000 पैकी जवळजवळ त्या ठिकाणी आपण जर बघितलं की डुप्लिकेट जे मतदार आहेत, मी सगळं तुम्हाला हे डिस्ट्रीब्यूट करतोच नंतर, की डुप्लिकेट मतदार आहेत ते आमच्या डायस प्लॉट आणि काशीवाडीमध्ये 3600 डुप्लिकेट मतदार आहेत. त्याची यादी सगळ्यांची त्या ठिकाणी आहे. काही मतदार आहेत त्यांची फक्त सिंगलच नाव आहेत, म्हणजे त्यांची नावं जी आहेत ते एकच एकच नावाने मतदार आहेत ते. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं आदिल आणि फहीम कोण आहेत, शेख आहे, कुरेशी आहे, खान आहे, काहीच माहित नाही. हे बघितलं फहीम आणि सलीम, अशी फक्त एकच नावाची त्या ठिकाणी मीना आणि किशोर, मतदाराचं नाव मीना आणि वडिलांचं नाव किशोर, कोण आहेत मीना साळवे आहेत, कांबळे आहेत, जाधव आहेत, शाह आहे, काहीच माहित नाही. असे अनेक त्या ठिकाणी आहेत. डुप्लिकेट नावं जर आपण बघितली तर त्या ठिकाणी जी मी सांगितली आमच्या इथली तर 3600 नाव आहेत. त्यातले काही नावांची तर जर आपण प्रकार बघितला की मोठ्या प्रमाणात वेगळे एकच नाव, आता एकच मी तुम्हाला त्यातलं खूप उदाहरण देऊ शकतो, पण प्रेस कॉन्फरन्स खूप मोठी होईल. भाटिया हरमीत सिंग गुरुदत्त सिंग हा एक व्यक्ती, हा त्या ठिकाणी 4 वेळा नाव आले एकाच, आणि एकाच समजा वेगळ्या वेगळ्या याद्यांमध्ये कुठेतरी कोपऱ्यात नाव आलं तर समजू तरी शकतो ना, एकाच पानावर एकाच मतदार यादीत 4 वेळा नाव आलं बघा त्याचं. ही यादी भाग क्रमांक 157 आहे. त्याचं जे आता महानगरपालिकेने अजून याद्याच्या भाग क्रमांकाने याद्या फोडल्या नाहीत, अनुक्रमांक नंबर वाईज दिलेत. त्याचा अनुक्रमांक नंबर बघितला 3877, 3878, 3884 आणि 3880, म्हणजे बाजूबाजूलाच. आणि ही त्याची विधानसभेची त्याची यादी तुम्ही बघितलं की एकाच पानावर 4 वेळेस त्याचं नाव आहे, वय पण सेम आहे, पत्ता पण सेम आहे, फोटो पण सेम आहे. मग इतकं क्लिअर दिसताना मग त्यांना त्या ठिकाणी ते बदल का नाही केला त्यांनी? हा आमचा पहिला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, जी सूचीमध्ये त्यांनी जी नावं दिलीत आमच्या प्रभागाच्या याच्यामध्ये, त्या सूचीमध्ये आमचा भवानी पेठचा भाग आहे, भवानी माता मंदिर जो महात्मा फुले पथ आहे किंवा सॅलिसबरी पार्कची जी बाउंड्री आहे, इरावती कर्वे रोड, त्या रोडच्या अलीकडे पलीकडचे नाव आली तर आम्ही समजू तरी शकतो ना, चला चुकून तिथल्या लोकांना काय माहित नसेल. पण आमच्यामध्ये नावं आलीत कुठली? महर्षी नगर, आंबेडकर नगर, बंधुभवन मारुती मंदिर, Jedhe complex, Guruwar Peth, Kasturi Chowk, upper bus stop, Ambedkar Nagar, हे बिबवेवाडी कोंढवा रोड, म्हणजे कुठल्या कुठल्या भागातली नावं त्या ठिकाणी आहेत. आणि ही जर नावाची संख्या जर बघितली तर ही 5200 आहेत. म्हणजे आंबेडकर नगरचे 169 भाग आहेत जे आमच्या प्रभागात आले, म्हणजे त्यांची नावं इथे गेलीत. आणि आमच्या भागातली नावं सगळी दुसरीकडे गेलीत, ती जवळजवळ 2154 आहेत. म्हणजे सगळा टोटल जर काढला तर 10,000 मतांचा फरक पडत असतो. म्हणजे तुम्ही विचार करा की या ठिकाणी जर 73,000चं आमचं पूर्ण मतदान आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी बघितलं की मागच्या 4-5 निवडणुकीचा आपण अंदाज बघितला तर 45-40% मतदान होतं, खूप जास्त आलं तर 50-53% होतं. मग अशा जर 50% मतदानामध्ये जर 10,000 मतं जर इकडे तिकडे झाली, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2 आणि 3 मताने निवडून आलेले उमेदवार देखील आपण बघितले. मग अशा परिस्थितीमध्ये जर 10 आणि 8,000 मतदान एकाच वेळेस इकडे तिकडे जाणार तर मग उमेदवारावर काय परिणाम पडू शकतो याचा विचार तुम्ही आणि आम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना जे आम्ही जे हे काढलेत, नावं काढलीत, आता ते मयत झाल्यांची नावं आहेत ती तर आहेतच, म्हणजे दुसऱ्या कोणाची सोडा, आमच्या घरातले माझे आजी आणि माझे चुलते वारले, त्यांचं मी स्वतः अर्जदार आहे, मी स्वतः अर्जदार होऊन त्यांचं डेथ सर्टिफिकेट सोबत निवडणूक कार्यालय दिले, तरी सुद्धा त्यांनी बदल केला नाही, तरी सुद्धा त्यांनी ते हे केले नाहीत. आणि हे सगळं करत असताना आम्हाला कुठल्याही पद्धतीत त्या ठिकाणी त्यांनी जे एक्सेल फाईल असेल कुठल्या असेल दिली नाही. 20 तारखेला झाल्यानंतर आम्ही दोन्ही तिन्ही आमच्या प्रभागाच्या ज्या याद्या आहेत त्या माध्यमातून आम्ही चालल्या, त्याला स्कॅन केलं, एक्सेलमध्ये कन्वर्ट केला, जे विधानसभेच्या एक्सेल मधल्या आमच्याकडे याद्या होत्या ते आम्ही मॅप केला आणि त्याच्यावरनं हा डाटा काढला. आमचा प्रशासनाला, आयुक्त साहेबांना आणि निवडणूक आयोगाला निवडणूक करायला एकच प्रश्न आहे, जर आम्ही हे 4 आणि 5 दिवसात करू शकतो, जर त्या ठिकाणी तुम्ही अर्धवट डाटा दिला असताना देखील तुमच्याकडे तर सगळी यंत्रणा आहेत, तुमच्याकडे मोठ्या मोठ्या संस्थांना तुम्ही हायर केले सॉफ्टवेअरच्या माध्यमातून, मोठ्या मोठ्या IT company तुम्ही त्यांना हायर केलेत, तुमच्याकडे BLO ची मोठी फौज आहे, सगळं आहे, मग हे असताना तुम्ही का नाही करू शकत?
का मुद्दामून त्या ठिकाणी केलं जातं? आज आमच्या प्रभागातले अनेक उदाहरण आहेत, पण त्यातले एक उदाहरण सांगतो. 196 नंबरची यादी, ज्याच्यामध्ये आमचं मतदान आहे काशीवाडी पोलीस चौकीच्या पाठीमागचा भाग, त्या भागामध्ये समावेश तिथल्याच अलीकडे पलीकडच्या 2-3 भाग समावेश करून ती यादी होती. आता यावेळेस त्यांनी त्या यादीमध्ये 6 वेगळे वेगळे भाग समावेश केले. त्याच्यामध्ये कुठला आहे तर बालाजी मंदिरचा परिसर, भवानीपेठ जुना मोटर स्टँडचा भाग, SRAचा बिल्डिंग आमच्या काशीवाडीला, म्हणजे हे 4-5 लोक केले. कुठल्या तरी 2 भागाच्या लोकांच्या मतदान केंद्रावर फरक पडणार. म्हणजे जे मतदान केंद्र त्यांना घरापासून 500 मीटरच्या अंतरावर किंवा एक किलोमीटरच्या आत होतं, त्याच मतदान केंद्रासाठी आता त्यांना 1.5-1.5 2-2 किलोमीटर चालावं लागणार, म्हणजे मतदानावर परिणाम पडणार, टक्केवारी कमी होणार. मग आपण लोकशाहीचा उत्सव म्हणतो, मतदान त्या ठिकाणी टक्केवारी वाढवण्यासाठी मोठ्या मोठ्या जाहिराती पेपरमध्ये देतात, मोठे मोठे होर्डिंग लावतात. मग हे असं केल्यानंतर कशी मतदान टक्के वाढणार? आणि आमचा जो अभ्यास आम्ही केलाय तर आमच्या प्रभागामध्ये 200 नंबरची यादी असेल, 196 नंबरची यादी असेल किंवा इतर नंबर जे यादी आहेत ज्याच्यामध्ये विधानसभेमध्ये बीजेपीला कमी मतदान झाले किंबहुना काँग्रेसचा उमेदवार जास्त मतदान आहेत, अशाच मतदान याद्या फोडून त्याच्यावरचा भाग वेगळा समावेश करून ते याद्या फोडण्यात आलेल्या आहेत, हा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे. आणि हे आम्ही आयुक्तांना भेटून पुन्हा एकदा त्या ठिकाणी देणार आहेत. जर आयुक्त स्वतः त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतात आहे की 3 लाख दुबार मतदार आहेत, 3 लाख दुबार मतदार आपण बघितलं सरासरी ॲव्हरेजली 41 प्रभागामध्ये आपण डिवाइड केले तर 7,200 7,300 मतदार आहेत. मग विचार करा, प्रत्येक प्रभागामध्ये जर 7-7 हजार जर दुबार मतदार असेल तर मतदानावर किती मोठा परिणाम पडणार, निवडणुकीच्या परिणामावर किती मोठा परिणाम पडणार. आणि हे म्हणजे लोक मोठ्या छाती टोकपणे सांगतात की नाही आमचे 125 नगरसेवक निवडून येणार, मग ते कुठल्या भरवसावर निवडून येणार? हे जर अशी आकडेवारी बघितली तर लोकांच्या मनात शंका निर्माण होते आणि कार्यकर्त्यांच्या मनात शंका निर्माण होते. म्हणून आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून, आज संविधान दिन आहे, संविधानाचा आपल्या लोकशाहीचा सर्वात मोठा त्या ठिकाणी जर कुठला गाभा असेल तर आपल्या देशातलं जे पूर्ण डेमोक्रॅटिक जो ढाचा आहे त्याचा निवडणुकीच्या माध्यमातून जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा त्याचा मूळ गाभा आहे, ना की कुठल्या राज्यपाल कुठल्या सरकारने नियुक्त केले. जर त्या निवडणुका जर अशा हायजॅक होत असतील आणि निवडणुकांना जर असे जर प्रकार होत असतील तर मग लोकशाहीवर तुमचा आणि आमचा विश्वास कसा राहणार, हा त्या ठिकाणी आमचा प्रश्न आहे. आणि आम्ही आयुक्तांना सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी तर हे दिलंच आहे, निवेदन दिलंच आहे. आम्हीही उद्या हे सगळ्या आमच्या एक्सेल शीट पासून सगळ्या, आणि हे नुसतं एकाच नाही सगळ्या ही अख्ख्या याद्या आहेत बघा. हे प्रभाग क्रमांक 22 ची दुबारची यादी आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात दुबार सगळे सगळ्या नावासहित त्यांच्यासहित, म्हणजे कोणाचे 4 वेळा नाव आहेत, कोणाचे 3 वेळा नाव आहेत, कोणाचे 2 वेळा नाव आहेत. ही 22 क्रमांकाची यादी आहे. ही तुमच्या 23 आमच्या शेजारचा प्रभाग आहे त्याची यादी आहे. ही 26 प्रभागाची आहे. हे सगळ्या अख्ख्या एक्सेल शीट आहेत सगळ्या, हे आम्ही केलेल्या सगळ्या आहेत. मग हे सरकारकडे सगळं असताना हे का नाही करू शकत? किती सोपं, एका क्लिकवर ते करू शकतात, पण तरी सुद्धा करत नाहीत. दुबार याद्या मयत लोकांचे शिफ्ट केलेले. आणि मी सांगितलं तुम्हाला सूचीमध्येच आहे, तुम्ही कुठलीही सूची बघितली तर पहिल्याच पानावर त्या ठिकाणी दिसतात.
169 म्हणजे 169 भाग वेगळे जे आमच्या प्रभागातले नाहीयेत आणि त्यातल्या त्यात market yard, Ambedkar Nagar, Bibwewadi Kondhwa road, Bibwewadi, upper Indiranagar, त्या ठिकाणी चैत्रबन सोसायटी या भागातले पण मोठ्या प्रमाणात याद्या आल्यात. मग इतक्या याद्या जर इतक्या मोठ्या प्रमाणात घोळ होत असेल तर आमची प्रशासनाला विनंती आहे, हा सगळा घोळ तुम्ही पहिलं नीट करा, मतदार याद्या त्या ठिकाणी व्यवस्थित करा आणि मगच त्यांनी तुम्ही निवडणुकीला सामोरं जावा, अशी आमची नम्र विनंती आहे. हे तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आज या ठिकाणी सांगू इच्छितो.